हाय गाईज, मी माधुरी. माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खाता तसेच पिता येणारे वॉटर मिल्कशेक. त्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य आहे वॉटरमेलॉन, साखर, थंड दूध, रोज सिरप आणि सब्जाच्या बिया. सब्जाच्या बिया म्हणजे तुळशीच्या पण त्याला बिया म्हटल्या जातात आणि ते आपण सोक करून घेणार आहोत. पाच ते दहा मिनटात ते छान फुलून येतात. ते आपल्या बॉडीला इतक्या बेनिफिशियल आहे, त्याला नॅचरल बॉडी कुलंटसुद्धा म्हटलं जातं. आणि ते आपण फुलवून घेतो म्हणजे ते फायबर्स आपण त्याच्यातले वाढवतो. त्या वेट लॉससाठी पण खूप चांगले आहे आणि त्यात ओ ओमेगा थ्री पण भरभरून असतं. वेट लॉससाठी त्या खूप छान आहे. सकाळी तुम्ही गरम पाण्यात त्याला एक ते दोन चमचे पण घेऊ शकता आणि ब्लड शुगर लेवल पण ते कमी करतं, म्हणून ते सर्व गुणसंपन्न अशा सब्जाच्या बिया आपण त्यात घालतो आहे. आणि आता आपण वॉटरमेलॉन बघा कसा कापून घेतो आहोत. बघा मी अशा प्रकारे वॉटरमेलॉन कापते आहे आणि त्याचं आपल्याला दोन पार्टमध्ये कापायचे आहे. कसं की आपण बारीक बारीक त्याचे आपण काप करून घ्यायचे ते गार्निशिंगसाठी आणि मोठे काप करतो आहे ते आपल्याला मिक्सरमध्ये घालायचे आहे. बघा, आणि वॉटरमेलॉन पण आपल्यासाठी एवढं छान आहे की ते गरमीत तर आपलं पोटच भरवतं. ॲक्च्युली त्याच्यात एवढं पाण्याचं प्रमाण आहे वॉटरमेलॉनमध्ये की आपण संध्याकाळचं जेवण जरी आपल्याला वेट लॉस करायचं आहे किंवा आपण आता डाएटवर आहोत तर आपल्याला त्याचं जेवणच एक प्रकारे होऊन जातं वॉटरमेलॉन खाल्लं की. पूर्ण पाण्याने भरलेलं वॉटरमेलॉन आहे ते, पाण्याचा अंश भरपूर असतो वॉटरमेलॉनमध्ये. चला तर आता आपण ते मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. आता मिक्सरमध्ये आपण अर्ध्याच्या वर वॉटरमेलॉन घालून घेणार आहोत आणि त्यावर आता आपण आईसचे तुकडे घालून घेणार आहोत. आणि त्यावर सोक केलेले सब्जा सीड्स एक ते दोन चमचे घालायचे आहे. भरपूर घातले तरी हरकत नाही आहे, ते आपल्याला शरीराला फायदेमंदच आहे. आणि त्यावर आपल्याला वाटेल तेवढी साखर, तुम्हाला जास्ती गोड पाहिजे असेल तर जास्ती घ्या. मी एक ते दीड चमचे घेतलेलं आहे साखर. आणि त्यावर आता आपण थंड दूध घालून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे. त्यावर आता आपण अजून रोज सिरप घालून घेणार आहोत. रोज सिरप घालायचं आहे आणि हे मिक्सरमध्ये बघा भरपूर नाही फिरवायचं आहे, कारण सब्जा बी आपल्याला पूर्ण जशाच्या तशाच हव्या आहे, कारण आपल्याला हे खायचं पण आहे आणि प्यायचं पण आहे. त्याच्यामुळे मिक्सरमधून एकदम बारीक करू नका ते.
आणि बघा, माझं चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबून माझे रोजचे व्हिडिओज बघा आणि माझ्या रोजच्या व्हिडिओजमध्ये नवनवीन रेसिपीज, ट्रॅव्हलिंग ब्लॉग्स बघा. बघा, आता आपण बारीक चिरून घेतलेलं वॉटरमेलॉन त्याच्यात गार्निशिंग करायला टाकतो आहे. छोटे छोटे काप वेगळे करून घेतले होते आपण. त्यावर अजून आपण थोडं थोडं सब्जाच्या बिया घालतो आहे आणि थोडं रोज सिरप घालून घेणार आहोत आपण त्यात. थोडं गार्निशिंगसाठी बघा मी थोडा ग्लासाला लावून घेते आहे, ते दिसायला जरा छान दिसतं बाहेरून. आणि त्यावर आता आपण केलेलं शेक घालून घेणार आहोत. बघा, मी बिलकुल बारीक नाही केलेलं आहे, सगळं त्यात ठेवलेलं आहे, कारण सब्जाच्या बिया आपल्याला अख्ख्या पाहिजे आहे, थोडं वॉटरमेलॉन पण पाहिजे आपल्याला त्यातलं, कारण खाता खाता पिणारी आपण शेक केलेला आहे वॉटरमेलॉन शेक. बघा, त्यावर आता आपण गार्निशिंग करून घेणार आहोत, बारीक चिरलेले वॉटरमेलॉन घालणार आहोत बघा. आणि त्यावर माझ्याकडे आता थोडं आईस्क्रीम होतं, मी अर्ध आईस्क्रीम पण व्हॅनिला आईस्क्रीम पण घेतलेलं आहे गार्निशिंगसाठी. थोडं थोडं मी त्यावर आईस्क्रीम, ते ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं तर घाला, नाही घातलं तरी हरकत नाही. आपलं शेक छानच वाटणार आहे आपल्याला, पण त्याच्यामुळे अजून थोडीशी मजा मुलांना खायला. आणि त्याच्यावर आता आपण गार्निश करून घेणार आहोत रोज सिरपनी. बघा कसं छान दिसतंय, जसं छान दिसतंय तसं ते चवीला पण खूप सुंदर आहे. बघा, आवडल्यास लाईक अँड सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये सांगा कसं झालं ते.